श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भाग्य आणि समृद्धी हे प्रत्येक व्यक्तीच्या नशिबावर अवलंबून असते. गरिबी दूर होऊन श्रीमंतीकडे वाटचाल करत असताना निसर्ग प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळे संकेत देत असतो. नक्कीच प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात चढ उतार येत असतात. हे सर्व काळचक्रामुळे घडते. काळापेक्षा बलवान काहीही नसते. तुम्ही तुमच्या आयुष्यात लोकांना राजापासून रंक आणि रंकापासून राजा होताना पाहिले असेल. वास्तुशास्त्रात असे म्हटले गेले आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे खूप मोठ्या प्रमाणात पैसे येणार असतील किंवा त्याचे चांगले दिवस सुरू होणार असतील, त्या अगोदर निसर्ग वेगवेगळे संकेत देत असतो. आणि अशाच एकवीस संकेताबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनसंपत्ती, सुखसुविधा, वैभव आणि ऐश्वर देणारी देवी मानले जाते. अशी मान्यता आहे की जर एखाद्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न झाली तर त्याच्या जीवनात सुखसुविधा आणि धनाची कधीही कमतरता भासत नाही. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण वेगवेगळी पूजा करतात. सुख समृद्धी घरामध्ये नांदावी यासाठी कामना करतात, जेणेकरून माता लक्ष्मी त्यांच्यावर आपला आशीर्वाद देईल. पण तुम्हाला माहीत आहे का की अनेकदा माता एखाद्या व्यक्तीवर कृपा करण्यापूर्वी काही संकेत देते, ज्यावरून तुमच्या घरी मातेचे आगमन होणार आहे हे समजू शकते. स्वप्नशास्त्रानुसार प्रत्येक स्वप्न काही ना काही संकेत देते. जर तुम्हाला स्वप्नात कमळाचे फूल दिसले तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. कमळ हे माता लक्ष्मीचे आवडते फूल आहे. असं म्हणतात की कमळामध्ये माता लक्ष्मी वास करते. ते आर्थिक समृद्धी आणि भाग्योदयाचे प्रतीक मानले जाते. जर तुम्हाला स्वप्नात कमळाचे फूल दिसले तर समजा तुमच्या आयुष्यात आर्थिक समृद्धी येणार आहे. घरात काळ्या मुंग्या दिसणे हे देखील शुभ लक्षण आहे. घरात काळ्या मुंग्या दिसणे हे धन आणि समृद्धीमध्ये वाढ होणार असल्याचे संकेत आहे. मित्रांनो, काळ्या मुंग्यांना कधीही मारू नये, त्या अत्यंत शुभ असतात. पण मित्रांनो, काही लोक घरामध्ये काळ्या मुंग्या दिसता क्षणी मार्केटमध्ये जे रसायन भेटतात त्याचा उपयोग करून त्यांना संपवून टाकतात. काळ्या मुंग्या म्हणजे माता लक्ष्मीचे स्वरूप असतात. काळ्या मुंग्या हे रोज आपल्याला दिसत नाहीत. कधीतरी अचानक खूप साऱ्या काळ्या मुंग्या एका दिशेने धावत दिसल्या तर त्यांना चिमूटभर साखर टाकावी. घरामध्ये सोन्याच्या वस्तू ठेवलेल्या ठिकाणाहून जर काळ्या मुंग्या निघाल्या तर ते खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ सोन्या चांदीची संपत्ती वाढणार आहे. त्याचवेळी जर मुंग्या छतावरून बाहेर पडल्या तर लवकरच संपत्ती आणि भौतिक गोष्टीमध्ये वाढ होऊ शकते. सकाळी उठल्याबरोबर घराच्या अंगणात किंवा घरासमोर मुंगूस दिसला तर लवकरच सात दिवसात तुम्हाला धनाशी संबंधित शुभ वार्ता मिळणार आहे.
धार्मिक शास्त्रानुसार मुंगूस हे धनाची देवता कुबेर याचे वाहन मानले जाते. मुंगूस हे भगवान कुबेराचं वाहन असतं. कुबेर हे धनरक्षक मानले जातात, म्हणूनच त्यांचं वाहन दिसणं शुभ मानलं जातं. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाचं काम करण्यासाठी घराबाहेर पडता त्यावेळेस जर मुंगूस तुमचा रस्ता ओलांडला तर समजा तुम्हाला त्या कामात यश मिळेल. कोर्टात जाताना जर तुम्हाला मुंगूस दिसला तर तुमचे काम यशस्वी होणार आहे. वास्तुशास्त्रानुसार जर एखाद्याच्या घरात सोनेरी रंगाची मांजर आली तर त्या घराचं लवकरच भाग्य उजळेल असा याचा अर्थ लागतो. तसेच मांजर घरात आल्याने सौभाग्य येतं, कुटुंबाची चांगली प्रगती होते, घरात पैशाची भरभराट होते. तर तपकिरी रंगाची मांजर आल्यास तुमची अनेक दिवसांपासून रखडलेली कामे पूर्ण होतात. तसेच अचानक पैशाची आवक वाढते. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरी मांजर येऊन जर तिने पिल्लांना जन्म दिला तर ते फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की पिल्लाच्या जन्माच्या नव्वद दिवसाच्या आत कुटुंबात प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. मांजरीच्या पिल्लाच्या जन्मामुळे घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होते. तसेच यामुळे कुटुंबावर देखील चांगला सकारात्मक परिणाम होतो. मित्रांनो, स्वप्न अनेक प्रकारचे असतात. स्वप्नामध्ये आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी, वस्तू, माणसं सगळे दिसत असतात. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात सोन्याचे किंवा चांदीचे वस्त्र दिसले तर ते लक्ष्मी मातेच्या कृपेचे संकेत मानले जाते. यामुळे व्यक्तीला वित्तीय लाभ, संपत्ती किंवा यश मिळण्याची शक्यता असते. मित्रांनो, पुरुषाच्या उजव्या हाताला तर अचानक खाज सुटली असेल तर मात्र हा एक शुभ आणि देवी संकेत असू शकतो. लवकरच तुम्हाला धनप्राप्ती होऊ शकते किंवा तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला लवकर मिळणार आहेत याचे ते संकेत असते. तसेच मित्रांनो, अनेक वेळा असं होतं की अचानकच आपल्या डाव्या डोळ्याचे भुवळे हे फडफड करत असते तर हे देखील एक शुभ लक्षण आहे. उल्लू पक्षाबद्दल अनेक गैरसमज आपल्याला बघायला मिळतात, पण मित्रांनो, उल्लू हा पक्षी अत्यंत शुभदायी आहे. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार उल्लूला माता लक्ष्मीचे वाहन मानले जाते व अचानक उल्लू या पक्षाचे दिसणे व्यक्तीच्या आयुष्यात धनवृद्धी होण्याचे व पैशाची कमतरता दूर होण्याचे लक्षण मानले जाते. मोर हा भारतात एक अत्यंत शुभ पक्षी मानला जातो. मोराच्या पिसाच्या सौंदर्यामुळे आणि त्याच्या उडण्याच्या प्रकारामुळे तो एक समृद्धी आणि यशाचे संकेत आहे. जर एखाद्या व्यक्तीला मोर दिसला किंवा मोर नृत्य करताना दिसला तर तो आर्थिक प्रगती आणि यशाचा संकेत मानला जातो. मित्रांनो, सकाळी उठल्याबरोबर शंखाचा ध्वनी आपल्या कानावर पडणे, शंखाची उत्पत्ती ही समुद्र मंथनाच्या वेळेस झाली आहे सकाळी उठल्यानंतर या ध्वनी कानावर पडणे म्हणजे आर्थिक स्थिती मजबूत होण्याचा हा एक संकेत आहे. शंखाचा आवाज हा वातावरणातील नकारात्मकता दूर करून सकारात्मक वातावरण तयार करते. शंखाचा आवाज ऐकणे तुमच्या जीवनात काहीतरी चांगले घडणार असल्याचा हा एक महत्त्वाचा संकेत आहे. मित्रांनो, रोज सकाळी गाय तुमच्या घरासमोर येणे आणि घरासमोर येऊन खाण्यासाठी हुंकार देणे हे फार शुभ संकेत आहे. असं म्हणतात गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो आणि अशा वेळेस जर गाय रोज तुमच्या दाराजवळ येत असेल तर मित्रांनो नक्कीच देवाची कृपा तुमच्यावर आहे. घराच्या बाहेर पडल्यानंतर अचानक रंगीबेरंगी फुलपाखराचा थवा तुमच्या समोरून गेला तर मित्रांनो हा एक अत्यंत शुभ संकेत आहे. हा तुम्हाला दर्शवतो की लवकरच तुमच्या जीवनामध्ये आनंद येणार आहे. काहीतरी सकारात्मक बदल तुमच्या जीवनात लवकरच घडणार आहे. चिमणीचे घरटे घरात ठेवणे हे चांगले लक्षण आहे. चिमणीने घराच्या बाल्कनीत किंवा खिडकीवर घरटे बांधले तरीही ते चांगले लक्षण आहे. असे मानले जाते की महालक्ष्मीची कृपा आपल्यावर होत आहे. चिमणीने घराच्या पूर्व भागात घरटी बांधली तर ते चांगले लक्षण आहे. हे सुख समृद्धी सन्मान वाढवण्याचे संकेत आहे. मित्रांनो, तज्ज्ञाच्या मते झाडू आणि लक्ष्मी याचा फार मोठा संबंध आहे. उठता क्षणी तुम्हाला घराच्या बाहेर किंवा अंगणामध्ये एखादी स्त्री झाडून काढताना दिसली तर लवकरच तुम्हाला धनप्राप्ती होण्याचा हा संकेत आहे. आणि असं सलग दोन चार दिवस वारंवार होत असेल तर लवकरच माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरी होणार आहे याचा हा संकेत असतो. कपडे घालत असताना नकळत तुमच्या खिशातून नाणी खाली पडले तर मात्र हा असा संकेत आहे की तुमचे पैशासंबंधी लवकरच मोठे काम होणार आहे. तुमचे एखाद्या ठिकाणी पैसे जर अडकलेले असतील तर ते लवकरच तुम्हाला परत मिळणार आहेत. घराच्या बाहेर पडल्यानंतर अचानक रंगीबेरंगी फुलपाखराचा थवा तुमच्या समोरून गेला तर मित्रांनो हा एक अत्यंत शुभ संकेत आहे. हा तुम्हाला दर्शवतो की लवकरच तुमच्या जीवनामध्ये आनंद येणार आहे. काहीतरी सकारात्मक बदल तुमच्या जीवनात लवकरच घडणार आहे. मित्रांनो, जेव्हा तुमच्या घरी धनवर्षाव होणार असतो किंवा धनासंबंधी सर्व समस्या दूर होणार असतात तेव्हा तुम्हाला घरामध्ये तीन पाली एकत्र दिसतात. हा एक निव्वळ योगायोग आहे. कधीतरी असा योग जुळून येतो, पण हे एक अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.